नमस्कार शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो आणि चॅनलचे सर्व सबस्क्रायबर, आपणा सर्वांचे Agriculture & Hawaman या चॅनलवर स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. या व्हिडिओमध्ये आपण 9 जानेवारी आणि 10 जानेवारीचा कोकण विभाग, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, खानदेश आणि मराठवाड्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि काही प्रश्न असल्यास कमेंटमध्ये जरूर विचारा. मित्रांनो, अरबी समुद्र आणि बंगालच्या समुद्रातील कमी दाब तसेच मध्य प्रदेश, गुजरात ते मुंबई, केरळपर्यंतची एक ट्रफ रेषामुळे दिनांक 9 जानेवारी आणि 10 जानेवारी रोजी महाराष्ट्रातील बहुतांश भागात मध्यम ते भारी स्वरूपात पावसाची शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक 9 जानेवारी रोजी कोकण विभागातील रत्नागिरी, चिपळूण, गोरेगाव, दापोली या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, नगर, बारामती, पुणे, लवासा, चाकण, मनमाड, दौंडनगर, जुन्नर, खेड या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच खानदेश विभागातील जळगाव, धुळे, नंदुरबार, साक्री या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. मित्रांनो, धुळे जिल्ह्यात मात्र मुसळधार पावसाची दाट शक्यता आहे. तसेच 9 जानेवारी रोजी विदर्भातील वाशिम, मेहकर, रिसोड, पातूर, मंगरुळपीर, कारंजा, मूर्तिजापूर, अचलपूर, नेर, अमरावती, पुलगाव, मोझरी, मोर्शी, वर्धा, उमरेड, धारणी या भागातसुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. मित्रांनो, दिनांक 10 जानेवारी रोजीसुद्धा विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, नरखेड, काटोल तसेच कारंजा, अमरावती, वर्धा, अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, मंगरुळपीर, दारव्हा, नेर, यवतमाळ, पुलगाव, दिग्रस, पुसद या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तसेच दिनांक 10 जानेवारी रोजी पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील पुणे, खेड, जुन्नर, चाकण, मुंबई, नाशिक, मालेगाव, कराड, नगर, जळगाव, पाचोरा, चाळीसगाव, सातारा, जामखेड, बीड, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. 11 तारखेनंतर मात्र वातावरण हे मोकळे होणार आहे. पावसाची 11 जानेवारी ते 16 जानेवारीपर्यंत कुठेही शक्यता नाही. तेव्हा मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. तसेच पुढील नवीन व्हिडिओ पाहण्याकरता ॲग्रिकल्चर अँड हवामान या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.